आता पावसाचं वातावरण हे कोकण किनारपट्टी, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राचा पश्चिमी भाग या ठिकाणी केवळ पावसाचा जोर आहे. आपण मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण बघितलं तर आपल्याला विदर्भातील, मराठवाड्यातील, पश्चिम महाराष्ट्रातील, अगदी मध्य महाराष्ट्रापर्यंतचा पाऊस उघडलेला दिसतोय. केवळ उत्तर महाराष्ट्र आणि गुजरातच्या काही भागाकडे हे वातावरण सरकताना दाखवण्यात आलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रातला याचा प्रभाव जवळपास संपतोय. आपण जर याचा ट्रॅक बघितला तर हा विशाखापट्टणम भुवनेश्वरच्या दरम्यान तयार झाला आणि ओरिसा, छत्तीसगड, विदर्भातून मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागातून ते उत्तर महाराष्ट्रापर्यंत पोहोचला. परंतु आता त्याचा पुढील मार्ग संपला आहे, म्हणजे त्याचा प्रभाव संपलेला आहे. त्यामुळे जे डिप्रेशन तयार झालेलं होतं ते आता जवळपास संपुष्टात आलंय आणि त्याचा प्रभाव काही अंशाने आता उत्तर महाराष्ट्र आणि गुजरातच्या भागामध्ये सरकलेला आहे. 28 तारखेला भारतीय हवामान खात्याने जो काही गुजरात आणि महाराष्ट्रासाठी रेड अलर्ट देण्यात आलेला होता तो नाशिक पश्चिम आणि थोडा उत्तर महाराष्ट्रामध्ये धुळे आणि नंदुरबारच्या पश्चिमी भागामध्ये देण्यात आलेला होता. मध्य महाराष्ट्र आणि कोकण असाही थोडा त्याचा भाग होता, परंतु आता मात्र हे वातावरण या ठिकाणचं संपुष्टात येते. त्यामुळे हे अलर्ट 28 तारखेला संपुष्टात येतील असा अंदाज आहे. आपण मान्सूनचा विड्रॉल मॅप जर बघितला तर 26 तारखेला ज्या ठिकाणी मान्सूनचा परतीचा प्रवास आलेला होता त्याच ठिकाणी 28 तारखेपर्यंत आहे. तर गुजरातच्या दिशेने 24 ते 28 एकाच ठिकाणी मान्सूनचा परतीचा प्रवास थांबलेला आहे. तसा आता महाराष्ट्राच्या आणि मध्य प्रदेशच्या सीमा भागावर, म्हणजे आपण म्हणू की आता सीमेवर येऊन पोहोचलेला आहे परतीचा प्रवास. कोणत्याही क्षणी आता तो महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशकडे आगेकूच करू शकतो. GFS मॉडेलने आता उद्या 29 तारखेला थोडं उत्तर कोकण आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये पाऊस दाखवलेला आहे. इतरत्र स्थानिक वातावरण दाखवलंय, परंतु GFS मॉडेलच्या या अंदाजानुसार पावसाळी वातावरण तयार होणार नाही, कारण महाराष्ट्रामधला पाऊस बऱ्यापैकी उघडणं अपेक्षित आहे. आपल्याला 30 तारखेला महाराष्ट्रातला पाऊस बऱ्यापैकी उघडण्याचा अंदाज देखील GFS मॉडेलने दिला. 1 तारखेला GFS मॉडेलने पूर्व विदर्भ आणि कोकण थोडं वातावरण दाखवलंय, मात्र उर्वरित महाराष्ट्रात 1 तारखेला उघडीप आहे. 2 तारखेला आता GFS model उघडीप दाखवतोय. कालपर्यंत या ठिकाणी आपल्याला 2-3 तारखेला अतिवृष्टी दाखवली जात होती. 3 तारखेला पुन्हा थोडं ढगाळ वातावरण व्हायला सुरुवात होईल.
GFSने पुन्हा एकदा 4 तारखेला महाराष्ट्रात पावसाळी वातावरणाचे संकेत दिले आहेत आणि हे वातावरण म्हणजे आता जे काही अंदाज दिलेले आहेत GFSने हे मात्र जुळणार आहेत. आपण बघतो की थोडं अतिवृष्टीची परिस्थिती पुन्हा एकदा 5 तारखेला एक सिस्टम महाराष्ट्रावर केंद्रित होण्याची शक्यता आहे आणि आपण विशाखापट्टणमच्या दरम्यान एक सिस्टम बघतो. त्यामुळे एकूणच या सगळ्या सिस्टमचा प्रभाव आणि उत्तर भारतात असलेला WD यामुळे थोडं वातावरण हे महाराष्ट्रात पोषक राहणार आहे. 6 तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आहे. 7 तारखेला महाराष्ट्रातला पाऊस कमी होणं अपेक्षित आहे, परंतु जर ही सिस्टम अरबी समुद्रातील वाऱ्यांमुळे प्रभावी राहिली तर मग उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर कोकणात पावसाची शक्यता राहू शकते 7 तारखेला. 8 तारखेला महाराष्ट्रातला पाऊस उघडणार आहे. तुम्हाला मी अंदाज देताना एक बाब महत्त्वाची आठवण करून देत असतो, ती म्हणजे महाराष्ट्रातील हवामानासाठी हे ECMWF model पोषक आहे, तेवढं GFS नाही आहे आणि त्यामुळे आपण GFS मॉडेलवर फार अवलंबून राहत नाहीत. आपल्याला उद्या दिसतंय की जी सिस्टम आपल्याला महाराष्ट्रावर डिप्रेशनच्या स्वरूपात आली होती ती आता अरबी समुद्रात सरकणार आहे. त्यामुळे उद्या फक्त उत्तर कोकणात किंवा कोकण किनारपट्टीला असलेल्या वाऱ्यांच्या वेगामुळे थोडी पावसाळी परिस्थिती असू शकते. मात्र महाराष्ट्रातला पाऊस आज रात्रीपासूनच कमजोर होईल आणि उद्या ही सिस्टम पूर्णतः निकामी होऊन महाराष्ट्रात उघडीप मिळणार आहे. त्यामुळे झालेल्या प्रचंड नुकसानीमुळे आणि अतिवृष्टीमुळे शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे. शेतकऱ्याला उघडीप हवी आहे आणि ती उघडीप आज रात्रीपासूनच मिळणार आहे. त्यामुळे आता अतिवृष्टीचा प्रभाव महाराष्ट्रावरचा संपतोय. 30 तारखेला थोडं पूर्व विदर्भ आणि कोकणात हलकी ढगाळ परिस्थिती आहे, पाऊस नाहीये. 1 तारखेला तीच परिस्थिती आहे. 2 तारखेला थोडं कोकणाकडून पावसाचं प्रमाण, ढगाळ परिस्थिती सह्याद्रीच्या पर्वतरांगावर होण्याची शक्यता आहे. विशाखापट्टणमच्या दरम्यान एक सिस्टम विकसित होते आहे. 3 तारखेला नवीन सिस्टम विशाखापट्टणमपासून पुन्हा महाराष्ट्राच्या दिशेने सरकणं अपेक्षित आहे. 4 तारखेला या सिस्टमचा प्रभाव विदर्भ आणि मराठवाड्याच्या पूर्व भागात पडणार आहे. कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात पाऊस उघडलेला राहील. 5 तारखेला देखील पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर नसणार आहे. केवळ पूर्व विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्राचा पूर्व भाग म्हणजे जळगाव जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता, इतरत्र पाऊस उघडलेला राहील. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह मध्यम ते जोरदार मुसळधार पाऊस या भागात पडू शकतो.
थोड्याफार प्रमाणात 6 तारखेला हे वातावरण राहील. 7 तारखेपासून ECMWF मॉडेलने हे वातावरण संपुष्टात येण्याचा अंदाज दिलाय आणि आपण त्याच्याशी सहमत आहोत. 8 तारखेला भारतातील पाऊस माघार घेईल बहुतांश भागातून. 9 तारखेपासून महाराष्ट्रातील पाऊस संपलेला असेल, त्यामुळे 8-9 तारखेपासून पुढील अंदाज बघण्याची आवश्यकता नाही. महाराष्ट्रातला पाऊस उघडतोय. आपण जर एकत्रित अंदाज या मॉडेलचा बघितला तर आपल्याला जवळपास आपण 7 तारखेपर्यंत हा अंदाज बघणार आहोत. महाराष्ट्रात थोडं पावसाळी वातावरण तयार होईल 7 तारखेपर्यंत असा अंदाज आहे. मात्र आपण जर हा अंदाज पुढे सरकवला, आपण जेव्हा 7 तारखेनंतरचा अंदाज बघतो तेव्हा मात्र आपल्याला 7 तारखेपासून जवळपास 12 तारखेपासून पर्यंत पुढे महाराष्ट्रात कोणत्याही प्रकारचं पावसाळी वातावरण दिसत नाही. सध्या कमी दाबाचं क्षेत्र हे मुंबईसह पालघर, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबारच्या दरम्यान आहे. तशी त्याची आता जी डिप्रेशन म्हणून प्रभाव होता तो कमी झालेला आहे. मात्र या भागात अजून पाऊस असू शकतो. मात्र रात्री आपण जर ही उपग्रह अवस्था बघितली तर रात्रीच हे वातावरण अरबी समुद्रात निघून जाणार आहे. साधारण आपल्याला उद्या पालघर मुंबईमध्ये थोड्या सरी असू शकतात, परंतु हे वातावरण अरबी समुद्रात निघून गेल्यामुळे महाराष्ट्रातील पाऊस उघडणार आहे. कोकण किनारपट्टीला हलकी सर एखाद दुसऱ्या ठिकाणी असू शकते. महाराष्ट्रातले पाऊस उघडतो. 30 तारखेला महाराष्ट्रात विशेष पाऊस नाही, थोडं पूर्व विदर्भात वातावरण आहे. 1 तारखेला हलकी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात असू शकते. विदर्भात पावसाचं वातावरण आहे. 2 तारखेला थोडं स्थानिक वातावरण नाशिकसह धुळे, अहिल्यानगर, पुणे, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, पश्चिम कोकण किनारपट्टीत असू शकतं हलक्या स्वरूपामध्ये. विदर्भाच्या पूर्व भागात थोडं वातावरण आहे. 3 तारखेला थोडं विदर्भ आणि मराठवाड्याच्या पूर्व भागात पावसाचा अंदाज आहे. थोडं सातारा, पुणे, नाशिक भागातही 1-2 सरी होऊ शकतात. 4 तारखेला मराठवाड्याचा बहुतांश भाग आणि विदर्भात जोरदार पावसाची शक्यता आहे. कोकणाकडील पावसाचा जोर कमी होतोय. पश्चिम महाराष्ट्रातील हलक्या सरींची शक्यता अजून आहे. मराठवाड्याचा पूर्व भाग किंवा उत्तर भाग आणि संपूर्ण विदर्भामध्ये थोडं उत्तर महाराष्ट्रात देखील पावसाचं वातावरण आहे. पश्चिम महाराष्ट्र, कोकणातील पाऊस मात्र 5 तारखेला उघडतोय. 6 तारखेला थोडं उत्तर मराठवाडा, पश्चिम विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये हलक्या सरींची शक्यता आहे. 7 तारखेपासून महाराष्ट्रातला पाऊस उघडणं अपेक्षित आहे.
महाराष्ट्रात पूर्णतः उघडीप 8 तारखेपासून अपेक्षित आहे. वारे देखील बदलतील, उत्तरेकडील वाऱ्यांचा प्रवाह सुरू होईल. पूर्व भारताच्या काही भागात एक कमी दाबाचं क्षेत्र आहे, त्यामुळे त्याचा थोडा प्रभाव पूर्व भारतात राहील, मात्र महाराष्ट्रातील पाऊस उघडणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.